नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लोकसभा निवडणुकीचा जो पहिला टप्पा 104 105 काहीतरी जागा आता मतदानाला पहिल्यांदा जात आहेत, तर त्याच्यातला अर्ध भरायचा आज शेवटचा दिवस आहे. म्हणजे एका अर्थाने आजपासून म्हणजे ते खरं चित्र आपल्या समोर येत जायला सुरुवात होईल. आणि नेमक्या ह्या अशा दिवसाच्या पार्श्वभूमीवरती बोलभांड अशा काँग्रेसी प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी अतिशय अभद्र अशी एक टिप्पणी आपल्या ट्विटद्वारे केली आणि त्याच्यावरून एक आता वाद मोठा उसळलेला आहे. ह्याच्यातला राजकीय मुद्दा आपण बाजूला ठेवूया. कंगना राणावत यांना हिमाचलमधल्या मंडीमधून भाजपाने तिकीट दिलं, उमेदवारी त्यांची जाहीर केली आणि त्याच्यावरती अतिशय घाण भाषेत बोलताना आजकल मंडी के बाजार में भाव क्या चल रहा है, आणि तिचं एक चित्रपटातल्या तिच्या एका प्रसंगाचं, जिच्या अंगावरती कमी कपडे आहेत, असं एक फोटो, असं ते ट्विट केलं. जेव्हा ते सगळं बॅकफायर झालं, उलटलं, त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटायला लागल्या म्हणल्यानंतर सुप्रिया श्रीनेत यांनी ते ट्विट डिलीट केलं. खरं तर जेव्हा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी हे केलंच नाही, त्यांचं ट्विटर हँडल जे कोणी सांभाळत आहेत त्यांनी कोणीतरी केलं असेल, मी कंप्लेंट लॉन्च केली आहे, हे मुद्दाम केले वगैरे वगैरे, नेहमीप्रमाणे जे सगळं चालू असतं. अडचण तिथे नाहीये. समजा तुम्ही हे केलेलं नव्हतं आणि चुकून झालं होतं, तर तुम्हाला कळल्या कळल्या तुम्ही डिलीट करायला पाहिजे होतं. त्याच्यावरती जेव्हा आक्षेप आले त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये नापसंती व्यक्त व्हायला लागली आणि राजकीय परिप्रेक्ष्याच्या बाहेर जाऊन राजकारणातलं असं असं ह्यांची कातडी निब्बर आहे, ह्यांनी काही केलं नसतं. प्रत्यक्षामध्ये जेव्हा मोठ्या प्रमाणात समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातून त्याच्यावरती प्रतिक्रिया उमटा हे बघितल्याच्या नंतर यांनी डिलीट केलेलं. नंतर खुलासा केलेला आहे की बाबा ते मला माहिती नाही, कोणीतरी केलं, माझं काय अकाउंट हॅक झालं किंवा दुसऱ्यांनी केलं असेल, मी पोलीस कंप्लेंट लॉन्च केली वगैरे वगैरे. आता जे समोर येत आहे ते 2-3 मुद्दे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जाणीवपूर्वक Congress चे प्रवक्ते असो, नेते असो किंवा इंडिया आघाडीतले वेगवेगळे लोक असो, ह्यांचं एक धोरण राहिलेलं आहे जे आम्ही वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये कायमस्वरूपी सांगत आलेलो आहोत. त्याच्यामधलं राजकारण बाजूला जाऊन भारताच्या लोकशाहीवरती हल्ला करणे, भारतीय ही जी सगळी प्रशासनाची व्यवस्था आहे त्याच्यावरती हल्ला करणे, भारत म्हणजे एक नेशन कसं नाहीये आणि युनायटेड स्टेट्स ऑफ भारत असं कसं आहे ही मांडणी करणे, हे सतत झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भाजपवरती हल्ला करणं समजू शकतो आपण, पण मोदींवरती वैयक्तिक पातळीवरती हल्ले करणं. आणि आता जो तिसरा मुद्दा आजच्या ट्विटशी जुळलेला आहे तो असा, हिंदू धर्मामध्ये एक शब्द आहे शक्ती, हा शक्ती से लढणं आहे. इथपासून म्हणजे राहुल गांधीचे वक्तव्य आहे. त्याच्या 2 वर्षाआधी त्यांच्या कन्याकुमारीपासून ते काश्मीर ते कन्याकुमारी त्यांच्या पदयात्रेमध्ये केरळमध्ये आर्च पादरी जॉर्ज पुनैया यांनी जे वक्तव्य केलं होतं, शक्ती नावाची काही गोष्ट नाही, रिअल गॉड is Jesus.
म्हणजे हे सहज होत नाहीये. तुम्हाला हे असं दाखवून देता येतं की ठरवून ठरवून हिंदू धर्मावरती, सनातन हिंदू धर्मावरती विशेष पद्धतीनं अटॅक करणे. कंगना राणावत हिनं झाशीच्या राणीची भूमिका केलेली होती. कंगना राणावतचं जे घर आहे, ऑफिस, त्यांचं जे कार्यालय होतं मुंबईमधलं, त्याचा अतिक्रमण म्हणून मानण्यात आलेला एक छोटासा भाग पाडण्याच्या निमित्तानं बुलडोजर कसा चालला होता, महाविकास चालवला होता महाविकास आघाडीनं, आणि त्याला शीर्षक दिलं होतं पुन्हा ते झाल्याच्या नंतर उखाड दिया. हे the great विश्वप्रवक्ते संजय राऊत, ज्यांच्या काही जिभेला कधी लगाम नसतो, त्यांनी हे या पद्धतीचं शीर्षक दिलं होतं. त्याच्यामुळे हे सगळं म्हणजे असं नाहीये की सहज कोणीतरी एक ट्विट केलं आणि लगेच त्याच्यावरती प्रतिक्रिया उमटायला लागली. सातत्यानं हे झालेलं आहे. आणि त्याही पुढची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, कंगना राणावत ही अभिनेत्री आहे. ज्या पद्धतीने Congress ने स्वतः ह्या सगळ्या नटनट्यांचा उपयोग आपल्या राजकारणासाठी ठरवून ठरवून केला होता, म्हणजे अमिताभ बच्चनला निवडणूक लढवायला लावली होती, वैजयंतीमाला यांनी मद्रासमधून निवडणूक लढवली होती, गोविंदा यांनी मुंबईमधून निवडणूक लढवलेली होती, सुनील दत्त हे Congress च्या तिकिटावरती उभे होते, मग त्यांची मुलगी प्रिया दत्त उभी होती. हे सगळं ठरवून ठरवून Congress ने केलेलं आहे, यापूर्वीची गोष्ट आहे. आणि आता हे काय म्हणायला लागलेत की म्हणजे कंगना राणावतच्या विरोधामध्ये अतिशय घाणेरडं अशी जी ही ट्विट टिप्पणी केलेली आहे सुप्रिया श्रीनेतनी, ह्याचं अप्रत्यक्षरित्या समर्थन करताना बाकीचे काय सांगायला लागलेत, ते बाजूला ठेवा, ठीक आहे ती चूकच झाली, पण भाजप पूर्णपणे घाबरलेला आहे, 400 पार होऊ शकत नाही म्हणून नटनट्यांचा वापर सुरू केला. अरे नटनट्यांचा वापर सुरू कोणी केला होता? फार मोठ्या प्रमाणामध्ये हा सगळा वापर तुम्ही सुरू केला होता, तुमचे कार्यकर्ते बाजूला ठेवून राजीव गांधीच्या काळात झालेलं हे. आधीचं तर काय झालं ती गोष्ट वेगळी. मग हे सगळं तुम्ही केलेलं असताना आज भारतीय जनता पक्षाने त्यांच्या त्यांच्या एका विशिष्ट राजकारणासाठी याचा उपयोग केला असेल तर बाकीच्यांनी टीका करणं मी समजू शकतो. तुम्हाला टीका करायचा नाही ते काय अधिकार आहे, जेव्हा की तुम्ही पण सगळ्या या नटनट्यांचा वापर करून घेतलेला होता. पुढचा जो मुद्दा जास्त गंभीर आहे तो असा, स्त्रियांच्या संदर्भामध्ये तुमची मानसिकता काय आहे? तुम्ही जेव्हा मंडी बाजारातला भाव विचारता, म्हणजे तुम्हाला मला तो शब्द वापरायचा नाहीये, मंडीशी जो जुळणारा जो शब्द आहे, मग तुम्ही त्या सगळ्या ह्यांच्याशी तुम्ही अशा पद्धतीनं बोलू इच्छिता महिलांच्या बाबतीमध्ये. आणि अजून सगळ्यात आक्षेपार्ह गोष्ट अशी की एखाद्या पुरुषानेही अशा पद्धतीचं ट्विट केलं असतं तर सर्वसाधारणपणे टीकेमधला सूर असतो की पुरुषी मानसिकता. एक स्त्री हे ट्विट करतीये, मग तिला कुठली मानसिकता म्हणायचं? पुरुषी मानसिकता म्हणत असताना सरधोपटपणे सगळ्या पुरुषांवरती तुम्ही एक पद्धतीची टीका करता, पण इथे एक स्त्री म्हणजे एका अर्थाने ही स्त्री त्या पुरुषांचे काय म्हणजे हातचं खेळणं झाली ना, ज्यांना स्त्रीला पददलित समजायचं आहे, उपेक्षित ठेवायचंय, तिच्यावरती अत्याचार करायचा आहे, तिच्यावरती वर्चस्व गाजवायचंय, अशा सगळ्या पुरुषी मानसिकतेची एका अर्थाने गुलाम ही स्त्री झाली ना की जिने प्रत्यक्ष ट्विट केलेलं आहे.
खरं तर यांना ना मूळ सनातन धर्म आणि त्याच्यामध्ये शक्ती ही जी संकल्पना आहे ना ती तर कळली पण नाही. आपल्याकडे शक्ती ही सर्व काय म्हणता येईल त्याला सगळ्यात महान अशी मानल्या गेलेली आहे. देवीचं जे अष्टभुजा हे जे रूप आहे सगळ्या देवदेवतांनी तिला आपले शस्त्र आणि अस्त्र दिले आणि मग त्या सगळ्यातून तिनं जाऊन कसा असुरांचा निपात केला असं ते सगळं वर्णन आहे. म्हणजे आपल्याकडं स्त्री ही अबला समजल्या गेलेली नाही. मी या निमित्तानं विष्णुदासांच्या अष्टकातले ते वर्णन तुमच्या समोर ठेवतो. अष्टादंड भुजा, प्रचंड सरळा, विक्राळ दाढाशुळा, रक्तश्री बुबुळा, प्रताप आगळा, ब्रह्मांड माळा गळा, रक्तश्री बुबुळा, प्रताप आगळा, ब्रह्मांड माळा गळा, जिव्हा ऊर स्थळा, लळे लळलळा, कालांत कल्पांतके, साष्टांगे करीतो प्रणाम तुझला, जय जय महाकालिके. हे वर्णन आहे महाकालीचं. आणि हे तर मी म्हणजे हिंदीतलं जाऊ द्या, मी तुम्हाला हे मराठीतलं सांगतोय. माहूरच्या तिथे विष्णू कवींची समाधी आहे पायथ्याशी, त्या विष्णू कवींच्या महाकाली अष्टकातले हे वर्णन आहे. आपल्याकडे शक्तीचं स्वरूप हे असं सांगितलेलं गेलेलं आहे. स्त्री ही अशा पद्धतीनं सक्षम कशी आहे ह्याची वर्णन केल्या गेलेली आहेत आणि तुम्ही बिनधास्त त्याला एक बाजारातली वस्तू म्हणून समजता आणि त्या पद्धतीनं तुम्ही ट्विट करता, आणि तेही जेव्हा की ती आता एक निवडणूक लढते आहे लोकशाहीच्या मार्गाने. ह्याच्यातला भाजपचा विरोध बाजूला ठेवा, ही फार छोटी गोष्ट झाली. तुम्हाला काय विरोध करायचा तुम्ही विरोध करा, प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये त्यांना हरवून दाखवा. ते काही अमरपट्टा घेऊन जन्माला आलेले नाहीत, आज नाही उद्या त्यांचा पराभव होईलच. पण तुम्ही तुमची काय मानसिकता दाखवायला लागला ती त्याच्या निमित्ताने. स्त्रीचा अपमान करणे इतकी गोष्ट मर्यादित नाही. तुम्हाला भारतीय संस्कृतीच कळत नाही. शक्तीचं जे स्थान आमच्याकडे आहे तेच तुम्हाला समजत नाही याच्यातून दिसतात. त्याच्यावरची ही उसंतवाणी. काँग्रेसी सुप्रिया कुत्सित तो आव, विचारते भाव मंडीमध्ये. कंगनाला तिथे भाजप तिकीट, त्याची किटकिट Congress ला. आधीच Congress गोठलेले खाते सुस्त सारे नेते प्रचारात. संपे पदयात्रा मिळाला न न्याय, पळून या जाय कार्यकर्ता. बाईचा बाईचं काढते बाजार, ओळखा आजार Congress चा. लडकी म्हणून कशी लढणार, तिची रोखणार वाट इथे. कांत म्हणे उठे काँग्रेसी बाजार, पक्षाची मजार बांधलेली, पक्षाची मजार बांधलेली. Congress चा बाजार Congress चे नेते आणि कार्यकर्त्यांनी मिळून पूर्ण उठवलेला आहे हे याच्यावरून दिसतं. आता आज शेवटचा दिवस आहे पहिल्या टप्प्याचे अर्ज भरायचा आणि यांच्यामध्ये कुठलीही सुसूत्रता आढळत नाही. आम्ही जे कालच Video केलेला होता आणि आताही अशा पद्धतीची मानसिकता, अशा पद्धतीचे ट्विट करणे आणि त्याच्यातही समर्थन करणारे आमचे तथाकथित लिब्रांडू पत्रकार. अगदी एका पत्रकाराने मराठीतल्या, नाव घेत नाही मी, मंडी चित्रपटाचं पोस्टर ट्विट केलं या निमित्तानं. त्या सगळ्या अशा वेश्या उभ्या आहेत आणि एक बारकं पोरगं आहे. खरं तर ह्यांना कळत नाही की आपल्यावर बॅकफायर होऊ शकतं. एकानं खाली टिप्पणी लिहिली त्या पत्रकाराचं नाव घेऊन आपल्या आईसोबत.
आता Congress मधल्या ह्यांच्या मातोश्री कोण आहेत आपण सांगायची गरज नाही. हे जे काही सगळं प्रकार Congress च्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी केलेला आहे तो Congress वरच उलटण्याची शक्यता जास्त आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.